या बातमीचे प्रायोजक आहे scholar academy of science, Umred परिसरात एकमेव विश्वसनीय अकॅडमी. जेईई, नीट आणि एनडीएच्या नवीन बॅचसाठी प्रवेश देणे सुरू आहे. तर लगेच संपर्क करा स्कॉलर अकॅडमी ऑफ सायन्सला. आमचा पत्ता बँक ऑफ इंडिया जवळ, बायपास चौक, उमरेड. नागपूर जिल्ह्यातील अरोली पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या आसोली गावात एका 15 वर्षीय मुलाचा डोहात बुडून मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. प्राप्त माहितीनुसार अरोली पोलीस ठाण्या हद्दीतील आसोली गावातील रहिवासी 15 वर्षीय अतुल उमेश सहारे हा आपल्या दोन मित्रांसह गावाजवळील डोहात पोहायला गेला असताना अचानक अतुलला पाण्याचा अंदाज न आल्यानं तो खोलात जाऊन बुडू लागला. बुडल्याची माहिती अरोली पोलिसांना मिळताच अरोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निशांत फुलेकर यांनी आपल्या सहकार्यांसोबत घटनास्थळ गाठले. पोलिसांनी तात्काळ मुलाला बाहेर काढून उपजिल्हा रुग्णालय रामटेक येथे उपचाराकरिता नेण्यात आले. मात्र उपचारादरम्यान अतुलचा मृत्यू झाला. शवविच्छेदन करून शव कुटुंबियांच्या स्वाधीन करण्यात आले असून अरोली पोलीस ठाण्यात मर्ग दाखल करण्यात आलाय.